की बफर झोनमध्ये जी घरं आजपर्यंत आम्ही सांभाळून ठेवलेली आहे, जेलच्या बाजूला 10 फुटाच्या अंतरवरती आमचं घर आहे. ज्यावेळी कसाबला इथे आणून ठेवला त्यावेळी ह्या जेलची रक्षा जेलच्या ह्या बाजूच्या दिवाळापासून आमच्या लोकांनी केलेली आहे. इथे कोणीही बाहेरचा माणूस या ठिकाणी येऊ शकत नव्हता.
परराज्यातून येणाऱ्या लोकांना मालकी हक्काचे घरं दिलेले, हे जरी सत्य असलं, हे लोक 100-100 वर्ष यांच्या 5-5 6-6 पिढ्या इथे राहिलेल्या आहे, तर यांना देखील मालकी हक्काचं घर मिळालं पाहिजे.
तो पुलिस वाले उन लोगों को खड़ा करते ही नहीं है। ये लोग ने क्या मैनेज किया है, कैसे मैनेज किया है, कुछ मालूम नहीं है, लेकिन ऐसा दबाव है ना कि कोई कुछ कर ही नहीं रहा है, यानी कोई सुनने को रेडी ही नहीं है। 22,30,000 का सामान ले जाने के बाद भी वो लोग के पास मेरा क्वेश्चन का answer ही नहीं है कि सामान गया किधर है।
तो सफाई कामगार आहे, आज वर्षानुवर्ष सफाईचंच काम करतोय. तिची जी येणारी पिढी आहे ती पण सफाईच्या पेशामध्ये आहे. मग तुम्ही आमच्यावर असा अन्याय का? महानगरपालिकेच्या मी कमिशनरवरती सरळ सरळ आरोप करतोय, त्यांनी असा अन्याय आमच्यावरती का केला?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता Meghnagar या दक्षिण मुंबईतील Meghnagar या विभागात आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता सुमारे 5 एकरचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी डेव्हलपमेंट चालू आहे. इथे खोदकाम झालेलं आहे आणि काही तुरळक वस्ती पण इथे आपल्याला आढळते आहे. Redevelopment होत असताना दक्षिण मुंबईतील अनेक प्रकल्प रखडलेत, वर्षानुवर्षे रखडली आहेत. इकडच्या टेनंट्सला त्यांची भाडी वेळेवरती मिळालेली नाही आहे, ताबा घराचा मिळताना बराच विलंब झालेला आहे. अशामुळे नाराज झालेले रहिवासी आणि पीडित असलेले रहिवासी आपल्या भावना व्यक्त करताना कुठेतरी मागे पुढे होतात, कुठेतरी त्यांना इतर गोष्टींचा दबाव येतो, बिल्डरचं वर्चस्व, मग बिल्डरचे वाटाघाटी, असे अनेक टेक्निकल आणि कायदेशीर प्रक्रिया या रिडेव्हलपमेंटमध्ये बाधा घालत असतात. सरकारची धोरणं महत्त्वाचं म्हणजे याच्या बाजूलाच इथे Arthur Road जेल आहे आणि या Arthur Road जेलमध्ये आरोपी अजमल कसाब असताना 26/11चा आरोपी अजमल कसाब असताना सुप्रीम कोर्टाने याला बफर झोन केलेला, म्हणजे तिकडून त्या वॉलपासून काही मीटर अंतरावरती Redevelopment होऊ शकत नाही. असे अनेक टेक्निकल मुद्दे, महानगरपालिकेचे टेनंट, स्लमचे टेनंट आणि असा हा मिश्र सुमारे 500च्या वरती टेनंट असलेला होणारा हा रिडेव्हलपमेंटचा जो भाग आहे याच्यात काही तफावत आहेत, याच्यात काही ना काहीतरी अडथळे निर्माण झालेले आहेत. आपण याची इत्थंभूत आणि विस्तृत माहिती इकडच्या स्थानिक रहिवाशांकडून घेतोय. आपल्यासोबत जुडलेले आहेत. सर, क्या नाम है आपका?
देवेंद्र मकवाना.
देवेंद्र भाई बोलो, पूरा एक्सप्लेन करो. ये एरिया बहुत से लोगों को मालूम नहीं है, हमारे म्हणजे आमच्या प्रेक्षकांना पण माहिती नाही आहे बऱ्याचशा गोष्टी, तर याची पूर्ण माहिती.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
हा आमचा जो परिसर आहे तो Arthur Road जेलच्या बाजूला आहे.
आणि Arthur Road जेलच्या बाजूला ज्या चाळी होत्या ह्या 1920पासून महानगरपालिकेच्या चाळी आहेत. पूर्वी स्वातंत्र्य काळापासून म्हणजे ब्रिटिश गव्हर्नमेंटपासून ह्या चाळी अस्तित्वात आहेत. आणि ज्यावेळी फर्स्ट वर्ल्ड वॉर झाला त्यावेळी ह्या चाळी ज्या बैठ्या बॅरेक्स होत्या त्या रिकाम्या झाल्या आणि इथले सोल्जर्स सगळे लढायला फर्स्ट वर्ल्ड वॉरमध्ये गेले, प्रथम विश्वयुद्धामध्ये. आणि ह्या चाळीमधून जे गेल्या त्याच्यानंतर इथे जी काय कमतरता होती ते सफाई कामगारांची कमतरता होती मुंबई शहरामध्ये. ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या जे कोणी होते अधिकारी त्यांना इथे जे कोणी सफाई म्हणजे त्यावेळी काय एवढी मल प्रक्रिया वाहून नेण्याची कोणती हे नव्हते, लाईन गटर लाईन वगैरे किंवा काय, त्यावेळी टोकरी संडास होते. ते टोकरी संडासच्या माध्यमातून हा जो व्यवसाय आहे तो आमचे लोक जे त्यावेळेस सौराष्ट्रमध्ये जो दुकाळ पडलेला त्या दुष्काळानंतर मुंबईमध्ये आले त्यावेळे सर्वप्रथम हा काम असा आम्हाला भेटला आणि ह्या चाळीमध्ये काम आणि घर ह्या पद्धतीने आम्हाला इथे राहण्यासाठी ती मुभा मिळाली. म्हणून आमची जी लोकं कोणी बापदादा जे लोकं ह्या ठिकाणी आले त्यांनी तो काम पत्करला आणि हे टोकरी संडास डोक्यावरून महिला वाहून नेण्याचा त्या लोकांनी ते मान्य केले आणि ते त्या खोलीचा जो आश्रय होता तो त्यांनी त्यांच्याकडे हे केला. 1920पासून ह्या खोल्या आहेत. नंतर जेल झाली आहे. जेल 1924-25मध्ये झाली जेल आणि 25पासून त्याचा कारोबार सुरू झाला. पण तत्पूर्वी आमची लोकं जे इथे राहत होते त्या गेली 100 वर्षे या ठिकाणी राहतोय. आता योगायोगाने 2004-5 साली आम्हाला असं वाटलं की बाबा संपूर्ण मुंबई ही रिडेव्हलप होते, तर मुंबई महानगरपालिकेची ही जागा जी आहे, ही जी वस्ती आहे, ही वसाहत आहे, ह्या वसाहतीचाही डेव्हलपमेंट होऊ शकतो का, अशी चाचपळणी आम्ही आमच्या माध्यमातून आम्ही लोकांनी केली. तर आम्हाला असं सांगितलं गेलं की बाबा तुमचं Redevelopment होणार नाही, पण निदान भाडेपटलावरती ह्या घरं, ह्या ज्या खोल्या आहेत त्या होऊ शकतात. म्हणून त्या अनुषंगाने आम्ही आमच्या लोकांकडून सगळ्यांकडून संमतीपत्र, विलिंगनेस पत्र घेतली आणि महानगरपालिकेला 2005 साली आम्ही लोकांनी तिथे तो प्रपोजल आम्ही ॲटोनमेंटसाठीच आम्ही दिला गेलं. त्याच्यामध्ये सगळे जवळजवळ आमचे बैठे ज्या खोल्या होत्या ह्या जवळजवळ 20 चाळी होत्या आणि त्याच्यामध्ये 180 घरं होती आणि 3 बिल्डिंग्स होती, त्या बिल्डिंगमध्ये 150 घरं होती आणि बाकी दुसरे 2 ट्रान्झिस्ट कॅम्प होते, त्या ट्रान्झिस्ट कॅम्पमध्ये पण 20 खोल्या होत्या. असे एकूण 340 खोल्यांचा हा संच होता महानगरपालिकेचा. आपण ज्या जागेवर उभा आहोत तो जवळजवळ 15,500 स्क्वेअर मीटरचा प्लॉट आहे हा प्लॉट. आणि योगायोगाने आमच्याकडे ते जेल बाजूला असल्याकारणाने आम्हाला असं सांगितलं गेलं की हा बफर झोन आहे आणि इथे तुम्हाला बांधकामाची परवानगी दिली जाणार नाही, पण तुमच्या बाजूला जे श्रीपती बिल्डर्स किंवा दुसरे जे विकासक काम करतायत ते झोपडपट्टीचं जे काम करतायत त्यांनी जर अमलगेट केलं तर हे एक विकास होऊ शकतो असं महानगरपालिकेला त्या लोकांनी सांगितलं. म्हणून आमच्या झोपडपट्टी जे 210 झोपड्या होत्या त्यातले काही लोकांनी त्या विकासाकडे जाऊन त्यांच्याकडे संमतीपत्रक वगैरे दिली 2008 किंवा 9 साली. पण जवळजवळ तो प्रोजेक्ट जी लोकं घरं सोडून गेली त्यांना जवळजवळ 12-13 वर्ष रखडावं लागलं आणि तो प्रोजेक्ट काय त्या तिथे झाला नाही. पण तत्पूर्वी नंतर हे जे डेव्हलपर होते त्यांनी दुसऱ्या कुणाचा सपोर्ट घेऊन जॉईंट व्हेंचरमध्ये ते आले आणि त्याच्या बाजूच्या असलेल्या खाजगी इमारती जी होती रामचंद्र चाळ, रामचंद्र इजिप्त चाळ, त्याच्या बाजूला पारसीवाडा, ते ओमसाई ओमकार बिल्डिंग आहे म्हाडाची, ओमसाई बिल्डिंग आणि झोपडपट्टी आणि 144 टेनामेंट असं घेऊन त्या लोकांनी अमलगेट करून म्हणजे प्रक्रिया राबवून त्या लोकांनी तिथे तो प्रोजेक्ट राबवायचा प्रयत्न केला. पण इथून मधून रस्ता जात असल्या कारणाने आणि हे मोनोरेल आयलँड आहे या ठिकाणी, तर जागा कुठे कमी पडते विकासकाला, म्हणून त्यांनी ह्या आमच्या ज्या चाळी आहेत त्या चाळीमध्ये आमच्याकडे त्यांनी हात घालायला सुरुवात केली आणि वरिष्ठांना, अधिकाऱ्यांना, म्युन्सिपाल्टीच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून इथे सगळ्यांना सस्पेन्शनच्या नावाखाली धाकधमकी देऊन ही जी घरं आहेत ती खाली करायला लावली. कुणाला 1 महिना, कुणाला 15 दिवस, कुणाला 4 महिने, असे लोक आमच्याकडचे सफाई कामगार आहेत हे सस्पेंड झाले. सस्पेन्शन झाल्या म्हणजे निलंबित होण्याच्या भीतीने आमचे काही लोक ही घरं सोडून सरेंडर करून निघून गेली आणि त्याचा फायदा ह्या डेव्हलपरनी घेऊन ह्या ठिकाणी जी घरं तोडायचे महानगरपालिकांनी तोडायला पाहिजे, कारण की ब्रिटिशकालीन वसाहत असल्या कारणाने इथे जे सागचे लाकडे किंवा दुसरं इतर कुठलं भंगार साहित्य आहे तो महानगरपालिकेने रीतसर टेंडराईज करून ते करायला पाहिजे. तर ते न करता त्या लोकांनी कॉन्ट्रॅक्टर नेमलं गेलं, कारण की त्यांना जी IOD भेटली होती त्या IODच्या नावाखाली किंवा LOIच्या नावाखाली त्यांनी ही गोष्ट तोडण्याच्या आमच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे तोडलं गेलं. आज पण हा प्रोजेक्ट संशयाच्या ह्याच्यामध्ये आहे, कारण की आज IODमध्ये लिहिले गेलेलं आहे की हा पूर्ण परिसर हा आपण ज्या ठिकाणी इथे उभं ह्या कॉर्नरपासून ते रेल्वेच्या कॉर्नरपर्यंत हा स्लम गॅझेट झालेला आहे, नोटिफाय झालेला एरिया आहे. जर स्लम नोटिफाय एरिया झाला असेल तर मग आम्हाला वेगळा न्याय का? आज आम्ही वर्षानुवर्षे 100 वर्षे या ठिकाणी राहतोय आणि ही जी जागा आहे ती महानगरपालिकेची आमच्या बापदादांनी आम्ही 5 पिढीने आम्ही सांभाळून ठेवले असं मला म्हणायचं आहे. आज रस्त्यावरती कोणी झोपडं बांधलं असेल तर त्याला तुम्ही POPच्या माध्यमातून तुम्ही त्याला कुठेतरी बसताना त्याचा बांधवता. महानगरपालिकेच्या किंवा शासकीय अशासकीय ज्या जागेवरती झोपडपट्टी झाली त्या लोकांना तुम्ही राहण्यासाठी तुम्ही त्यांना SRA किंवा MAवाडीच्या माध्यमातून तुम्ही घरं उपलब्ध करून देता. मग हा जो सफाई कामगार आहे आज वर्षानुवर्ष सफाईचंच काम करतोय, तिची जी येणारी पिढी आहे ती पण सफाईच्या पेशामध्ये आहे. मग तुम्ही आमच्यावर असा अन्याय का? महानगरपालिकेच्या मी कमिशनरवरती सरळ सरळ आरोप करतोय, त्यांनी असा अन्याय आमच्यावरती का केला? निदान आम्हाला तरी विश्वासात घ्यायला पाहिजे. त्यांची जागा आहे ठीक आहे, पण ही जागा ब्रिटिशकालीन असल्याकारणाने मला वाटते की ब्रिटिश गव्हर्नमेंटकडे ह्या जागेचे सगळे पुरावे आहेत आणि कलेक्टर्समध्ये आम्ही लोक गेल्यानंतर कलेक्टरमध्ये ह्या जागेची नोंद केली गेलेली आहे. महानगरपालिका स्वतंत्र अस्तित्वात आली 1893ला, पण महानगरपालिका स्वतंत्र काळानंतर झालेली आहे. जसं जसं मुंबईचा विकास होत गेला तशी महानगरपालिका वाढली गेली. मला एवढंच म्हणायचं आहे की आज आमची लोकं इकडे तिकडे राहण्यासाठी पळालेत. 16,000 रुपये भाडं आम्हाला देण्याचं कबूल केलं आहे. आता 16,000 भाडं महानगरपालिका देते की महानगरपालिकेला डेव्हलपरनी भरला आहे ते आम्हाला काहीच समजत नाही आहे.
आता कुठला डेव्हलपर ॲक्टिव्ह आहे तिकडे?
आता इथे श्रीपती म्हणून जो डेव्हलपर आहे तो ॲक्टिव्ह होता झोपडपट्टीमध्ये. Then he was म्हणजे त्याच्यानंतर त्यांनी आता 2023 साली रुनवाल डेव्हलपर्स आहे, रिलेटर्स रुनवाल रिअल इस्टेट, त्याला त्यांनी जॉईंट व्हेंचर करून हा प्रोजेक्ट आता तो राबवण्याचा पुढे प्रयत्न करतो आहे. ते असे सांगतायत IODमध्ये जे दिलं गेलेलं आहे इथे 1400 घरं महानगरपालिकेसाठी बनवणार आहेत. स्टाफला देऊन उर्वरित जे स्टाफ आहे त्यांना इथे आणले जाणार आहे, पण आम्हाला ते ऑनरशिप देणार आहेत की नाही त्याची शाश्वती आज नाही आहे. आज आम्हाला सांगितलं आहे त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये काउंटर एफिडेव्हिट फाईल केलं आहे महानगरपालिकेने. विथिन 2 इयर म्हणजे 2 वर्षाच्या आत आम्ही जे सफाई कामगार आहेत त्यांना त्यांच्या मूळ जागेवर आणू. पण मला वाटत ना आज ह्या ठिकाणी आमच्याकडे 66 माळचा टोलेजंग टावर होणार आहे. बैठी झोपडपट्टी होती ती ही उभी झोपडपट्टी होणार आहे. त्याचे भविष्यातले प्रश्नही येणार आहे. त्याचं मेंटेन कोण करणार, त्याला कॉर्पोस किती मिळणार आहे, तिथे बारीक सारीक गोष्टीचा जे काय होणार आहे त्याचं ध्यान लक्ष कोण ठेवणार? महानगरपालिका सांगते आम्ही ठेवणार आहे, पण महानगरपालिका ह्या ज्या चाळीमध्ये जे त्यांचं पूर्वी काम होतं, ही त्यांची जागा होती, निदान इथे रिपेरिंगसाठी तरी यायचे. तुम्ही तक्रार केल्यानंतर सफाई कामगारांनी त्याच्या घराची तक्रार केल्यानंतर मेंटेनन्स डिपार्टमेंट ते रिपेरिंगसाठी यायचा. पण आता 66 किंवा 67 फ्लोअरचा टावर झाल्यानंतर रिपेरिंगला कोण येणार? आता ह्या लोकांनी ज्या पद्धतीने हे सांगितलं आहे, पण मुळात आमची ही वसाहत आहे 1920 पासूनची वसाहत आहे. आज आम्हाला हुसकून लावण्याचा प्रयत्न इथून चाललेला आहे. आम्ही येणार की नाही त्याची आम्हाला गॅरंटी नाही. माझे जे आमचे स्लमचे जे इतर आमचे लोक आहेत ते पण येणार की नाही त्याची गॅरंटी नाही आहे.
तुम्ही याबाबत विकासकाबरोबर कधी संवाद साधायचा प्रयत्न केलात का? म्हणजे तुमच्या भावना तुम्ही व्यक्त करताय तसं तुम्ही त्यांच्याशी त्या पद्धतीने कधी बोललात यापूर्वी?
विकासकांनी केव्हाही आम्हाला विश्वासात घेतलेलं नाही आहे. विकासक असा म्हणतो मीच करेल, मला कोणाला ज्याला बोलवायचं आहे त्याला बोलवेल, बाकी मला कोणाचं काम नाही, मला म्युन्सिपाल्टीचं काम आहे, महानगरपालिकेकडून मी घेतलं आहे, तुमचं आणि माझं काय घेणं देणं नाही. या पद्धतीने विकासकाचा माणूस आणि विकासकची टोन भाषा आहे.
शेवटी ह्या ठिकाणी आता जो विकास करतोय तो विकास कोणाला हाताशी धरून करतोय हे जग जाहीर आहे. म्हणून आम्हालाही थोडं आमच्याही जीवाचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे असं आम्हालाही वाटते. म्हणून बोलण्यासाठी किंवा पुढे येण्यासाठी कोणी तयार होत नाही, कारण की मुळात आम्ही महानगरपालिकेचे कर्मचारी आहोत आणि काम करत असताना आम्हाला जर कामावरून निलंबित केलं तर आमच्या परिवाराचं काय होणार या भीतीपोटी बरेचसे लोक इथून निघून गेलेले आहेत. आज त्यांनी महानगरपालिकेने आमच्याकडे आम्हाला स्वेच्छाने आमची खोल्या खाली आम्ही करतोय असं दाब दाखवून आमच्याकडून त्या फॉर्मवरती सह्या केलेल्या आहेत आमच्या लोकांनी. आता 16,000 रुपये भाडं आणि 6,000 रुपये इतर असे मिळून 20,000 किंवा 22,000 रुपये आम्हाला भाड्यामध्ये तुम्ही कुठल्याही परिसरामध्ये जा, तुम्ही राहा. आता भाडं आम्हाला दिलं जाणार आहे तो कुठल्या आधारावर दिले जाणार आहे किंवा आमच्याकडे त्याच्याबद्दल ॲग्रीमेंट्स वगैरे काय केले असा काही प्रकार झालेला नाही आहे. मुळात ही महानगरपालिकेची जागा आहे, महानगरपालिका ह्या जागेचा मालक आहे आणि मालक हा चालक बनून दुसऱ्या बिल्डरच्या ह्याच्यावर जाऊन बसलेला आहे असं आम्हाला वाटतंय.
Municipal कमिशनरकडे तुम्ही याबद्दल कधी 1 to 1 कधी बोललात का?
ह्याच्या अगोदर चहल साहेब आहे त्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला, इस्टेट डिपार्टमेंटमध्ये केलेला, बीपीमध्ये जिथून त्यांना IOD मिळाले तिथे पत्रव्यवहार केलेला आहे आणि तिथून आम्हाला कोणताही पत्र, कालच आम्ही गेलो होतो, काल आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला पत्र पाठवलं आहे, पण आता आमच्या चाळीत उठलेलं, आमच्या खोल्यात उठलेल्या आहेत, आमच्या ह्या ॲड्रेसवरचं पत्ता आम्ही पत्र आला असेल तरी कोण आम्हाला देणार? आणि जर त्यांनी पाठवलं असे असता तर आम्हाला त्या ठिकाणी फाईलमध्ये दाखवलं असतं. तर असा प्रकारही काय झालेला नाही आहे.
तुम्ही सरकारकडे कोणाकडे याबाबत कधी बोललात का?
सरकारकडे आम्ही CM साहेबांकडे आम्ही सांगितले होते की पत्र देऊन की ह्या Eknath Shinde साहेब आता त्यांच्याकडे मागे आम्ही पत्र देऊन सांगितलं होतं लोकसभा निवडणुकीच्या अगोदर की निदान ह्या महानगरपालिकेच्या ज्या खोल्या आहेत त्या तरी ऑनरशिप व्हाव्या, कारण की 100 वर्षे जो लोक राहतो एक्झिस्टिंग टेनंट म्हणून जो आपला आहे इथे मूळ जो ह्याचा हे आहे घरधनी, त्याला तुम्ही जर हाऊस फॉर डिसहाऊस करता आणि जो डिसहाऊस आहे त्याला हाऊस करता, इन हाऊस करता, म्हणजे ही प्रक्रिया महानगरपालिकेची आहे.
कोण होते CM?
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
तुम्ही कोर्टात याबाबत जाण्याचा कधी काय विचार केलात कधी?
कोर्टात आमचे 20 लोक गेलेले आहेत आणि कोर्टाची पुढील डेट आमची पडलेली आहे. कोर्टामध्ये आम्ही ऑनरशिप आणि ह्याच मूळ जागी आम्हाला आणून इथे आमचा बस्तान बसवलं पाहिजे अशी भूमिका आम्ही कोर्टात घेतलेली आहे. आणि जर कोर्ट पण समजा आता ह्या बाबतीत उदासीन धोरण जर अपनावत असेल तर आम्ही ॲट्रॉसिटी खाली आम्ही आमचा पर्याय चालू आहे की ॲट्रॉसिटी जे जातीवाचक मूळ जी जागा आमची आहे 100 वर्षापासून आम्ही इथे या ठिकाणी राहतोय आणि इजमेंट ॲक्ट जो आहे या इजमेंट ॲक्ट खाली आम्ही विचार करतोय की कोर्टाच्या ॲट्रॉसिटीच्या माध्यमातून आम्ही केस करावं किंवा मग जन आंदोलन उभारून या ठिकाणी उपोषणाचा आम्ही मार्ग पत्करणार आहोत असं आम्हाला वाटते. आम्ही लोकप्रतिनिधी जे आहेत इथले आमदार, त्यांच्या कानावर ही गोष्ट आम्ही टाकलेली आहे.
त्यांचं काय उत्तर आलं?
ते त्यांनी आमच्याकडे मिटिंग घेतली होती कमिशनर साहेबांकडे, आता गगराणी साहेबांकडे 7 तारखेला, आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे की बाबा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही काहीतरी या ह्याच्यावरती विचार करू. आता कोणता विचार करतायत ते त्यांना माहिती.
मी आमदार आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून गेलेला.
येस, आदित्य ठाकरे साहेबांना 4 तारखेला त्यांच्या मातोश्री बंगल्यावर भेटून बाकीच्या गोष्टी सगळ्या सांगितल्या होत्या आणि त्या पद्धतीने त्यांनी हालचाल करून त्यांनी दुसऱ्याच दिवशी 5 तारखेला मीटिंग लावली कमिशनर साहेबांबरोबर. आणि हा बफर झोन आहे मुळात, तर इथल्या लोकांना जे हुसकवलं गेलेलं आहे इथे हुसकवायचा कोणताही प्रकार झाला नाही पाहिजे, कारण की बफर झोनमध्ये जी घरं आजपर्यंत आम्ही सांभाळून ठेवलेली आहे, जेलच्या बाजूला 10 फुटाच्या अंतरवरती आमचं घर आहे. ज्यावेळी कसाबला इथे आणून ठेवला त्यावेळी ह्या जेलची रक्षा जेलच्या ह्या बाजूच्या दिवाळापासून आमच्या लोकांनी केलेली आहे. इथे कोणीही बाहेरचा माणूस या ठिकाणी येऊ शकत नव्हता. आणि हे लोकल पोलीस स्टेशन त्यावेळी सिनियर PI Tajne साहेब होते, त्यांनाही माहिती आहे, सदानंद दाते साहेब होते, त्यांनीसुद्धा या ठिकाणी मिटिंग्स घेतल्या होत्या. म्हणून आज आम्हाला एवढंच सांगायचं की जर बफर झोन आहे आणि जेलचा परिसर 110 फूट सोडून जर तुम्हाला काम करायचं आहे तर जे इथल्या बाजूचे ज्या खोल्या होत्या त्या तोडण्याचं बिलकुल काही काम नव्हतं. त्यांना काम करायचं होतं ते इथून पत्रे लावून करू शकत होते. हा बफर झोन आहे, कारण की गव्हर्नमेंट पण सांगते बफर झोनमध्ये आजूबाजूला काही होणार नाही. आज जर 20 मीटरच्या अंतरावरती तुम्ही काही करू शकणार नसाल तर आमच्या खोल्या का तोडल्या आणि कोणाच्या आदेशाने तोडल्या गेल्या? निव्वळ आम्हाला भीती दाखवून किंवा घाबरवण्याचा प्रयत्न करून आमच्या ह्या खोल्या तोडल्या गेल्या असा आमचा प्रशासनावर आरोप आहे.
माझं नाव सुरेश मकवाना, माझी काकीचं घर इकडे आहे. <clears throat> हे बिल्डरनी एग्रीमेंट नाही दिलेलं आहे, फक्त नावाखाली त्यांनी कन्सर्न घेतला आहे आणि काय बोलतो आपला हे कन्सर्न घेतला आहे, एग्रीमेंट नाही दिला आहे, बिल्डिंग झाली नाही, पण त्यांनी सर्वांना गोळा करून त्यांनी रूमचा अलॉटमेंट देऊन टाकला सर्वांना. तुला 25 माळ्यावर, तुला 23 माळ्यावर, तुला 24 माळा, अजून बिल्डिंग झाली नाही, काही नाही, असं मिसगाईड करतोय. आणि कोणाला आजपर्यंत एग्रीमेंट आले, 15 वर्ष झाले एग्रीमेंट दिले.
मिसगाईड करतोय
हेच श्रीपती बिल्डर, दुसरा कोण आहे? अजून बिल्डिंग झाली नाही, काय झाली नाही, सर्वांना गोळा करून ते अलॉटमेंट देतो, तुला 12 माळावर दिला आणि तुला 25 माळ, काय आहे, काय लॉजिक काय ह्याला, काय लॉजिक आहे?
मैं कांतिलाल मारू, हम लोगों ने केस किया है कोर्ट में कि हम लोग को ओनरशिप चाहिए.
आमच्यापैकी काही लोक 20 लोक कोर्टात गेलेत, 180पैकी लोक. कोर्टाने माननीय न्यायालयाने आमची बाजू समजावून घेऊन त्यांनी आम्हाला नोव्हेंबरची पुढची डेट दिली गेलेली आहे. तोपर्यंत आमची घरं ही जी आता 20 लोकं आहेत यांची घरं शासनाने, म्युन्सिपाल्टीने किंवा डेव्हलपरने ह्या घरांना हात लावू नये असं आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. त्यांना जे काही सांगायचं ते त्यांनी कोर्टात सांगावं आणि महानगरपालिकेला सांगावं.
मुळात त्यांनी आमच्याबरोबर जी काही फसवेगिरी केलेली आहे इथल्या लोकांबरोबर, आम्ही त्यावेळी त्यांना बोललेलो की बाबा तुम्ही ठीक आहे, तुम्ही पैसा जर महानगरपालिकेला तुम्ही भरणार आहात तर तुम्ही आम्हाला देऊ नका पैसा, तुम्ही आमच्याबरोबर ॲग्रीमेंट करा. पण त्यांना ते पडलेलीच नाही, कारण की महानगरपालिकाचा आयता हा प्लॉट जो आहे 15,560 स्क्वेअर मीटरचा, तो त्यांना आयता मिळतो आहे आणि त्यांचं उर्वरित जो 7,000 मीटरचा होता त्याला क्लब करून 22,000 मीटरच्या ह्याच्यावरती त्यांनी FSI घेतलेला आहे. माझ्या IOD मी वाचल्यानंतर मला असं समजलं की त्याच्यामध्ये हा FSI 10पर्यंत जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये कोणाचा फायदा होणार आहे, कोणाचं नुकसान होणार आहे ते शासनाने बघावं.
आपल्यासोबत मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेविका असलेल्या रत्ना महाले आहेत. याच परिसराच्या बाजूला शांतीनगर या सोसायटीमध्ये, या वस्तीमध्ये त्या राहतात. महानगरपालिकेमध्ये त्यांचा अनुभव आहे. स्वतः वकिली पेशात असलेल्या रत्ना महालेंकडे आपण विचारतोय, हा संपर्क साधतोय. ताई, हा संपूर्ण संवाद आपण ऐकला. अक्षरशः दयनीय अवस्था आहे यांची, या सगळ्या टेनंटची, आणि कुठेतरी बेघर होण्याची भीती आणि अन्यायग्रस्त आणि पीडित अशी ही मंडळी वाटत आहेत. काय सांगताय आपण? सरकार पक्षामध्ये आहात, शिंदेगट शिवसेनेच्या आपण पदाधिकारी आहात, वरळीत आपण नगरसेविका होतात, बोला.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
निश्चितपणे यांचं सर्व संभाषण ऐकलं आणि हा अन्याय होतो हे मी गेले कित्येक दिवसापासून ऐकते. बऱ्याच प्रकारे इथल्या रहिवाशांना मार्गदर्शन देखील केलं की कशा पद्धतीने काय करायचं आहे, परंतु बिल्डर आणि प्रशासन हे अतिशय मनमानी करून या ठिकाणी काम करताय, जबरदस्ती लोकांना खाली करायला लावताय. 75,000 रुपये अकाउंटला डायरेक्ट टाकून तुम्ही खाली करा किंवा त्यांना सांगून की आम्ही 75,000 रुपये देणार, तुम्ही खाली करा. काही लोकांकडनं जबरदस्ती खाली केले, अजून त्यांच्या अकाउंटला पैसे आलेले नाही, त्यांनी भाडं द्यायचं कुठून? काही लोक जे विरोध करत होते त्यांच्या सस्पेन्शन ऑर्डर काढल्या. कारण अशाच एका केसमध्ये मी अतिरिक्त आयुक्त कबरे साहेब यांच्याकडे बाजू मांडली त्या व्यक्तीची आणि त्याची सस्पेन्शन ऑर्डर का केली म्हणून सांगितलं, तर कोणाच्या तरी खोटं सांगण्याहून विषय वेगळा, करता वेगळं आणि त्याच्यावर त्याला सस्पेंड केलं. त्याच्यानंतर त्याला डिपार्टमेंटमध्ये मी पुन्हा हिअरिंग घेऊन त्या ठिकाणी त्याला नोकरीवर घेतलं, परंतु सस्पेन्शन काळामध्ये त्याचा जो वेतन होता तो वेतन पण त्याला मिळालं नाही आणि आता 4 महिने होऊन झाले त्याला कामावर घेऊन, परंतु अद्याप त्याला वेतन मिळालेलं नाही. त्याच्याकडनं जबरदस्तीने घर खाली करून घेतलं, तुला आम्ही कामावर घेतो, अदरवाईज तुला आम्ही कामावर घेऊ, तू घर खाली कर. त्याने घर खाली करून दिलं. 22,000 रुपये भाड्याच्या घरात तो राहतोय, पण त्याला पगार नाही, काय नाही, काय नाही, त्याला पुन्हा घर खाली करायला सांगितलं आहे. म्हणजे अशा पद्धतीची मनमानी त्या ठिकाणी चाललेली आहे. आणि इथे मला आवर्जून हा विषय घ्यायचा आहे. त्यांनी सगळ्या गोष्टी तुम्हाला कायदेशीर दृष्टीने सगळ्या सांगितल्या आहे, पण इथे हे मंदिर आहे, लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे आणि यांचं एक आदर्श देवस्थान जे आहे रामापीर यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या उत्सव होतो. त्या उत्सवाच्या वेळेस मुंबई शहरातले सगळे लोक या ठिकाणी जमतात आणि त्या ठिकाणी चांगला मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम होतो. ते मंदिर आहे. इथे बुद्धविहार आहे आणि मोठी गोष्ट म्हणजे या ठिकाणी हॉल आहे. हा समाजाचा हॉल आहे आणि कोणतीही घटना असू दे, दुर्घटना असू दे, दुर्दैवी एखाद्याचं कार्य असू दे किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला लग्नसुद्धा त्या ठिकाणी होतं, असा हॉल या लोकांनी तोडण्याची आता ऑर्डर काढताय. माझं एक प्रशासनाला आणि शासनाला पण विनंती आहे की हा सदर हॉल हा बफर झोनमध्ये, हा कुठेही अडत नाही आहे आणि हा जेलच्या याला लागू नये. त्या ठिकाणी आमदारांचे, खासदारांचा, परत काही लोकांचे निधी लागून त्या ठिकाणी तो बनवलेला आहे आणि ही एक भावनिकता त्या या लोकांची सगळ्यांची त्या ठिकाणी आहे. आणि कोणती दुर्घटना घडली असेल तर 1500-500 लोक त्या ठिकाणी बसू शकता. आता इथले सगळे लोक बाहेर गेलेले राहायला, कोण कुठे कोण कुठे कोण कुठे, पण असं काही घडतं त्यावेळेस सगळे इथे या ठिकाणी जमू शकतात, जमतात आणि एक राहण्याची व्यवस्था होते त्यांची. तर हे या ठिकाणी प्रशासनाने याचं आवर्जून या ठिकाणी लक्ष देऊन ह्या लोकांना हे मिळालं पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे ते नाही तोडला तरी त्याची गरज नाही आहे, कारण तो डेव्हलपमेंटच्या झोनच्या बाहेर आहे, त्यामुळे तो तोडण्याची आवश्यकता नाही. बुद्धविहाराचा प्रश्न आहे, बुद्धविहार पण दिलं पाहिजे यांनी. याच्यामध्ये प्लॅनमध्ये दिलं पाहिजे की विहार कुठं देणार, मंदिर कुठं देणार, हॉल कसा करणार, काय करणार, हे कोणतंही केलेलं नाही. फक्त MOUवर तुम्ही घरं खाली करून घेताय आणि MOUला कुठेही त्या ठिकाणी चॅलेंज असू शकत नाही किंवा नाही आहे असं मला त्या ठिकाणी थोडं माझ्या माहितीप्रमाणे आहे. तर हे होता कामा नये. ह्या रहिवाशांना इथेच पुन्हा आणलं पाहिजे, कारण 100 वर्षापासून ते लोक राहतात इथे. तुम्ही रस्त्यावर घरं बांधले, प्रोजेक्टमध्ये आले की त्यांना स्वतःच्या मालकी हक्काचे घरं देऊन मोकळे होतात. बाहेरून येणारे, परराज्यातून येणाऱ्या लोकांना मालकी हक्काचे घरं दिलेले, हे जरी सत्य असलं, हे लोक 100-100 वर्ष यांच्या 5-5, 6-6 पिढ्या इथे राहिलेल्या आहे, तर यांना देखील मालकी हक्काचं घर मिळालं पाहिजे. हा एक आणखी विषय आहे. दुसरा विषय असा आहे की हा महानगरपालिकेचा प्लॉट आहे, तिथे स्लम आहे, तिकडे चाळी आहे, तिकडे 144 टेनामेंटच्या BMCच्याच क्वार्टर्स आहे. हे सगळं एकत्र यांनी कोणत्या याच्यावर केलेलं आहे, हा सुद्धा कुठली स्कीम लावलेली आणि कोणत्या कायद्यानुसार यांनी हा एकत्र हे केलं आहे. कारण तिकडे SRA, मग SRAच्या नियमाप्रमाणे तुम्ही केलं आहे का, तर याची माहिती संपूर्ण आम्हाला मिळाली पाहिजे, रहिवाशांना देखील मिळाली पाहिजे आणि कशा पद्धतीने पुढे हे होणार आहे त्याचासुद्धा रूपरेखा या रहिवाशांना मिळाली पाहिजे. अदरवाईज इतके सगळे रहिवासी त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होणार आहे आणि तो अन्याय होता कामा नये, एवढंच मी माझ्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना देखील सांगू इच्छिते. आम्ही त्यांना देखील भेटायला या ठिकाणी जाणार आहोत. तर आता येणाऱ्या काळामध्ये त्यांची वेळ घेऊन आम्ही निश्चितपणे जाऊ आणि यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका राहील.
आणखी मी एक गोष्ट माझी राहून गेली आहे ती नमूद करू इच्छितो. आज या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रशासनाने आम्हाला हाकलण्याचा जे प्रयत्न केलेला आहे, म्हणून आमची जी इथली जी राहणारी मंडळी होती ते आजूबाजूच्या परिसरामध्ये भाड्याने घर घेण्यासाठी गेली. काही लोक इथे आजूबाजूला गेले, काही लोक थोडे लांब पल्ल्यावरती गेले. त्याच्यातला एक परिवार आमचा जो करी रोडला राहण्यासाठी गेला, त्या परिवाराचा 14 वर्षाचा मुलगा हा शाळेत जाताना सँडहर्स्ट रोड स्टेशनला तिथे रेल्वे ॲक्सिडेंटनी बळी पडला. तर आज त्या परिवारावरती एवढी मोठी आफत आलेली आहे, त्याचा त्रासका घेऊन त्याचा चुलताही चौथ्या दिवशी एक्सपायर झाला. कारण की हा जो मुलगा एक्सपायर झाला त्याचे वडील नाही आहे, तिची विधवा आई ह्या मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये किंवा कोणाचं तरी भांडी धुणं करून ती त्यांचा पूर्ण हे परिवार हे करते. मला असं म्हणायचं आहे की ह्या पद्धतीने आणखी अजून प्रशासन किंवा डेव्हलपर आमचे किती लोकांचे बळी घेणार आहे, हा माझा प्रश्न आहे. आमच्या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य श्रीमान एकनाथराव शिंदे साहेबांना माझी विनंती आहे किंवा Municipal कमिशनर यांना माझी विनंती आहे की त्यांनी स्वतः ह्या ठिकाणी जातीने येऊन आमच्याबरोबर संवाद साधून आम्हाला काय अडीअडचणी आहेत किंवा काय होणार आहे त्याबद्दल त्यांनी जर माहिती दिली तर ते योग्य वाटेल. मला एवढं नमूद करायचं होतं. Thank you.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
मेरा नाम है चेतन सोलंकी, मैं Arthur Road में रहता हूँ. मेरा अपने यहाँ पे जब ये डेमोलेशन 1 अप्रैल को फर्स्ट डेमोलेशन हुआ, उस डेमोलेशन में डेकोरेशन का सामान मेरा पूरा गोडाउन 30 बाय 30 फुट का गोडाउन पूरा तोड़ तोड़ के वो लोग मेरा सामान लेके गए. टोटल सामान मेरा 22,30,000 का पूरा सामान लेके चले गए, बराबर. और हमारे यहाँ पे जो मंदिर के पास, लक्ष्मी नारायण मंदिर के पास बालवाड़ी था, बच्चे लोग पढ़ रहे थे. वो पढ़ते हुए बच्चे लोग को बाहर निकाल के बीएमसी ने और पुलिस प्रोटेक्शन लेके वो पूरा सबको खाली करके सब पूरा डेमोलेशन कर दिया. सेकेंड डे मैं गया था जी साउथ में, मेरा एप्लीकेशन लेके कि मेरा सामान जो ले गए वो मुझे छुटवा निकाले, तो बीएमसी वाले, जी साउथ वाले ने बोला कि हम लोगों ने कोई डेमोलेशन किया नहीं है और हम लोग के यहाँ से कोई डेमोलेशन हुआ ही नहीं है. तो मैं गया G1 चौकी में, यहाँ पे जो अपना बीट चौकी लगता है ना, वहाँ पे बोला हम लोग का मेरा सामान कोई लेके आए हैं बीएमसी वाले, तो उन्होंने भी बोला कि हम लोग सामान लेके नहीं आए. तो मेरा सामान पुलिस प्रोटेक्शन होने के बावजूद भी सामान गया किधर? ये किसी के पास, कोई भी बीएमसी स्टाफ के पास मेरा क्वेश्चन का answer ही नहीं है. मैं आईटीआर डाला हूँ, मैं सब कुछ पेपर पत्र व्यवहार किया हूँ, कंप्लेंट एफआईआर, सीनियर साहब एफआईआर ले ही नहीं रहे. पुलिस वाले अपने लैंड में जितने भी लोग हैं ना, इधर कोई भी कंप्लेंट जाते हैं, लेने के जाते हैं ना, तो पुलिस वाले उन लोगों को खड़ा करते ही नहीं है. ये लोग ने क्या मैनेज किया है, कैसे मैनेज किया है, कुछ मालूम नहीं है. लेकिन ऐसा दबाव है ना कि कोई कुछ कर ही नहीं रहा है, यानी कोई सुनने को रेडी ही नहीं है. 22,30,000 का सामान ले जाने के बाद भी वो लोग के पास मेरा क्वेश्चन का answer ही नहीं है कि सामान गया किधर है. और जो मैडम राणे मैडम करके जो घन कचरा व्यवस्था की जो AHS supervisor, head supervisor है ना, वो मैडम के पास मैं गया था कि मैडम आप थे, उनको फोटोग्राफ है, उनका वीडियो रिकॉर्डिंग है, सब कुछ मेरे पास है प्रूफ के लिए. तो वो बोल रहे हैं कि मैंने तो सामान लिया ही नहीं है तेरा, कौन लेके गया मेरे को नहीं मालूम है. वो मैडम ने डायरेक्ट ऐसा मुझे करके हाथ ऊपर कर दिया. वही मैडम के ऑर्डर के ऊपर ये पूरा लैंड खाली हुआ, जो उनके पास अथॉरिटी ही नहीं है. जितना आज तक Arthur Road AHS चोल में जितना भी नोटिस लगा है ना, वो उनके पास, वो मैडम के पास अथॉरिटी नहीं है. वो क्या बोल रहे हैं, मेरे को ऊपर से प्रेशर है, ऊपर से प्रेशर है, लेकिन ऊपर किसी को मालूम ही नहीं है इधर कि इधर क्या हो रहा है. ऊपर मतलब क्या, ऊपर AMC, DMC, commissioner, उनका किसका प्रेशर रहेगा मुझे मालूम नहीं है. लेकिन आज तक जितना भी डेमोलेशन हुआ है सब कुछ इनलीगली हुआ है. डेमोलेशन जिसने किया ना, कॉन्ट्रैक्टर ने, वो कॉन्ट्रैक्टर के आदमी को उसके पास ये अपना ऑर्डर कॉपी नहीं है, डेमोलेशन का ऑर्डर कॉपी है ही नहीं, और ऐसे ही सब तोड़ रहे हैं. यानी यहाँ पे ऐसा चल रहा है कि जो मन में आया वो तोड़ दिया, किसी को कुछ मालूम नहीं है, ऑन पेपर कुछ भी उनके पास प्रूफ नहीं है. तो मेरा एक ही बोलना है कि आपके माध्यम से कि यहाँ पे कुछ ना कुछ हमें हमारे पे न्याय करना होना चाहिए, यही मेरा रिक्वेस्ट है.
आपण इथल्या स्थानिकांच्या व्यथा ऐकल्या. नक्की मुंबई महाराष्ट्रात आहे आणि याचं UP Bihar होत आहे का किंवा UP बिहारसारख्या क्रिमिनलचं स्वरूप या विभागाला येत आहे का असं म्हणायला काय हरकत नाही. एक एक रहिवाशांनी आपापल्या व्यथा मांडलेल्या आहेत. या ठिकाणी माजी नगरसेविका, शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी यांनी देखील मुख्यमंत्र्यांपर्यंत या रहिवाशांना नेण्याची कमिटमेंट केलेली आहे. या पुढचा पाठपुरावा आपण बातम्यांच्या माध्यमातून घेणारच आहोत. याच्यातून कोर्टाचे आदेश काय येतात किंवा महानगरपालिका प्रशासन काय देते, सरकार काय यांना उत्तर देते. ज्या पद्धतीने वरई BDT चाळीतील रहिवासी रस्त्यावर उतरले होते त्यावेळेला स्वतः मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करून काही मागण्या मान्य केलेल्या, तर त्याच पद्धतीने या रहिवाशांच्या माध्यमातून गरिबांचा मुख्यमंत्री म्हणून मानले जाणारे एकनाथ शिंदे हे या प्रकरणामध्ये विशेष लक्ष देतील का हे आगामी काळात आपल्याला जरूर पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.